गुड मॉर्निंग. सकाळी सगळ्यांना सकाळच्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ करत आहे देवापासून सुरुवात. तर स्वामी समर्थ ची देवपूजा झालेली आहे. खरंच खूप भारी वाटलं काल की आपल्याला व्हिडिओ बघून कोणतरी म्हणजे भेटायला येते, खूप आनंद झाला. आणि हिनाताई आलत्या, पूनमताई होत्या, प्लस पण अजून एक ताई पण आलत्या, दीपाली शिंदे. तर त्यांचा मी काय व्हिडिओ टाकला नाही, कारण ह्या ह्या ताईंबरोबर हिना ताईबरोबर व्हिडिओ काढला, ते खूप मोठा झाला, त्यामुळे आज हा व्हिडिओ सकाळी जॉईन करून सोडणार आहे. तर दीपाली शिंदे पण आहेत, त्या त्या कमेंट करत होत्या, पण मला असं वाटलं की बार्शीतलेच आहेत, बार्शीत पण एक आहेत ते आहेत. परवा दिवशी कमेंट केली ती व्हिडिओला की ताई मी तुमच्या घरी येऊन गेले होते, तर त्यावेळेस मी आ हॉटेलवर गेले होते, एकादस नव्हती का, महाशिवरात्र होती, तर त्याच दिवशी त्या घरी येऊन गेल्या, पुन्हा रात्री घरी आल्या त्या. मग त्यावेळेस हिनाताई पण होत्या आणि त्या पण होत्या, मग त्यांच्याबरोबर मग चहा वगैरे केलं आणि त्या पण भेटून गेल्या. त्यांचा व्हिडिओ राहिला होता त्यामुळे जॉईन. तर खरंच खूप छान वाटतंय की आपल्याला व्हिडिओ बघून कोणतरी भेटायला म्हणजे येतात भेटायला, भारी. आणि अशीच ही मैत्रीण अशीच राहावी, खरंच छान मैत्रीण असावी, एक तरी असावी. तर मला खरंच नशीबवान आहे मी, मला खूप मैत्रिणी छान भेटलेल्या आहेत आणि बऱ्याच आहेत. आता नावं कोणाकोणाची घेऊ, आता कोणच नाही. खूप छान मैत्रीण आहेत, जीवा पडायला जीव पण लावतात आणि मैत्रीण असाव्या, खरंच छान आहे. बघा आज कुणी नाही कुणी नाही, पण ह्या भेटायला आज किती जण आलेत बघा. ह्या ताई आले, ह्या ताई आमच्या इथल्याच आहेत, दत्तवाडीतल्या. त्यांना आज वेळ भेटला आणि रोज माझे कंटिन्यू व्हिडिओ बघतात. आणि आज म्हणले चला, काल पण आलते घरी, तिकडून किती त्या तर पण मी घरी नव्हते, हॉटेलवर गेले होते. मग ते आज असं संध्याकाळी आले भाऊंना घेऊन.
पहिलं नातं पाहुण्यांचं आहे आणि योगायोगाने माझ्या म्हटल्याप्रमाणे बऱ्याच दिवसांनी अंगठ्या दाखवायची काय गरज आहे, माझ्या हातात आहे राव हे, हे बघा.
आणि हिनाताई पण आहेत बाहेर आहेत
मला चोरट्यांचा काय फरक पडत नाही. सचिन, आपल्याकडे चोरट्यांचा काय परिणाम होईल का? असं काहीच नाही, परंतु खरं सांगतो, हा विषय गमतीचा आहे. हे ऍक्च्युली पहिल्यापासून आपले पाहुणेच आहेत आणि सगळ्यात महत्वाचं पाहुण्यांचं नातं असल्याच्या नंतर ना त्या आज योगायोगाने घरी आल्या खूप दिवसानंतर ना,
आणि त्यांना खूप व्हिडिओ आवडतात. आज तुम्हीच तुम्ही स्वतःच व्हिडिओ मध्ये यायला दिसणार आवर्जून बघा आता.
हा म्हणजे योगाच्या आज त्यांची पाणी लागलेली आहे आणि इथून पुढं
या पुन्हा कधी तर. नंबर दे माझ्या, नको पाय पडायला.
असू द्या, असू द्या, असू द्या.
नाही बरं, असं आव राहू दे ताई.
खूप छान असतात व्हिडिओ तुमचे, मला खूप आवडतात.
हॉटेलला
हा ना,
खूप दिवसापासून मला भेटायची इच्छा होती, आज माझी पूर्ण झाली.
हा ना. काल तुम्ही आलता पण नेमकं मी हॉटेलवर गेले होते ना, त्यामुळे नव्हती तर असं झालं चुका.
हा,
मग या पुन्हा नेक्स्ट टाइम.
पत्रकारितामधून पुढे
तुम्ही या, तुम्हाला मी सांगितलं आता नंबर घेतलाय ना.
हा ये. हा मी तिकडे आले ना दत्तवाडीला वगैरे तर चक्कर मारेल मग ये.
हो, नक्की कॉल करत जा.
हा
मी काय रोडलाच आहे शॉपमध्ये, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला.
तोपर्यंत यांच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं, कमेंट करायचं.
चालेल, येऊ का?
हा हा.
तिथून मधून तर लय जवळ आहे. कुठून यायचं माहितीये का? तुम्ही बाळूमामा तिथे येता का, तिथून डायरेक्ट पोल्ट्री यायचं आणि.